नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. मंडळी, हे जे झाड तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय ना, हे आपल्या सर्वांच्या खूप चांगल्या परिचयाचे आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये याला धार्मिक महत्त्व आहे. तसेच देवपूजेमध्ये तर याच्या फुलांना खूप मान आहे. तसेच याचे औषधी उपयोग पण आहेत. गुडघेदुखी, सायटिकामध्ये याच्या पानांचा काढा खूप उपयोगी आहे. तसेच त्याच्या फुलांचा उपयोग स्वयंपाकघरात पण करतात. याच्या ज्या ऑरेंज कलरच्या जे दांडा असतो ना, त्याच्यापासून नॅचरल कलर तयार करतात आणि तो स्वयंपाकघरामध्ये कलर म्हणून वापरतात. असे हे बहुउपयोगी पारिजातकाचे झाड. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या झाडाविषयी माहिती घेणार आहोत. ते कसे लावायचे, त्याच्यासाठी कशी माती घ्यायची, हे सगळं बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर पण क्लिक करा. एकदा का तुम्ही हे झाड लावले ना की अनेक वर्ष ते तुमच्या अंगणात किंवा कुंडीमध्ये राहते आणि पावसाळ्याच्या दिवसांमध्ये तर म्हणजे पावसापासून हे झाड फुलांनी अगदी भरून जातं. अक्षरशः झाडाखाली सडा पडतो बघा, मोठं झाड असेल तर. तर हे झाड कसं लावायचं, हे झाड तुम्ही फांदीपासून लावू शकता, बियांपासून किंवा नर्सरीतून याचं रोप पण आणू शकता. बियांपासून पण अगदी सहज याचे रोपं तयार होतात. तर हे असंच झाड मी नर्सरीतून आणलेलं आहे आणि हे मी आज कुंडीमध्ये लावणार आहे. माझ्याकडे खूप वर्ष कुंडीत हे झाड होतं बरं का, पण मी मध्ये त्याचा बोन्साय करायचा प्रयत्न केला ना, त्यामध्ये ते झाड माझं गेलं. त्याच्यासाठी मी आज हे परत लावती. तर हे झाड लावण्यासाठी आपल्याला अशी मोठी कुंडी पाहिजे, बारा ते चौदा इंचाची कुंडी घ्या. त्याला खालून छिद्र आहेत आणि नेहमीप्रमाणेच त्या छिद्रांवर मी खापराचे तुकडे ठेवून त्यामध्ये हा सगळा वाळलेला पालापाचोळा भरलेला आहे. त्याच्यावरती आता आपण माती टाकू. याची माती तयार करताना मी माती, वाळू आणि गांडूळ खत असे हे तिन्ही समप्रमाणात घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडीशी निंबोळी पेंड पण टाकलेली आहे. अशा पाण्याचं असे जर मातीचं मिश्रण केलं ना तुम्ही तर त्याच्यातून पाण्याचा निचरा चांगला होतो. पारिजातकाला ना भुसभुशीत माती लागते, त्यासाठी त्याच्यामध्ये तुम्ही वाळू नक्की मिक्स करा. मी तर माझ्या प्रत्येक रोपाच्या कुंडीमध्ये माझी वाळू असतेच बघा. तर ह्या रोपाची आता ही जी लाल माती आहे ना, ही अशी खूप कडक असते, तर ही आपण थोडीशी सैल करू आणि मध्यभागी आता हे रोप ठेवून त्याच्या सगळ्या बाजूने आपण ही माती आता भरून घेणार आहे. तर माती टाकल्यानंतर काय करायचं, मधून मधून ती माती ना थोडीशी दाबून घ्यायची, प्रेस करायची, म्हणजे त्याच्यामध्ये ना हवेच्या पोकळ्या राहत नाही. तशा पोकळ्या ना राहिल्या नाही पाहिजे, कुंडी अगदी व्यवस्थित भरली गेली पाहिजे. त्याच्यासाठी थोडीशी ती आपटून घ्यायची, म्हणजे मातीच पूर्ण खाली बसते. आता हे झाड लावल्या आपलं लावून झालं आहे. आता हे लावल्यानंतर आहे ना याला मी पाणी आता घालील आणि पाणी घातल्यानंतर ते दोन तीन दिवस मी सावलीतच ठेवणार आहे. कुठलंही झाड जेव्हा तुम्ही रिपोर्ट करता ना त्याला लगेच उन्हामध्ये नाही ठेवायचं, कारण की आपण त्याची जेव्हा पिशवी काढतो, थोडीशी माती सैल करतो, तर त्याच्या मुळ्या थोड्याशा सैल झालेल्या असतात, तर त्या झाडाचं थोडंसं दुखावलेलं असतं म्हणजे ते झाड, त्याच्यासाठी त्याला लगेच उन्हाचा परिणाम होतो त्याच्यावर, आपलं झाड मग दगावू शकतं. त्याच्यासाठी आपल्याला हे झाड सावलीत ठेवायचं आहे आणि मग कडक उन्हात ठेवायला तरी चालतं. आता झाड तर आपलं लावून झालं, तर आता आपल्याला हे झाड घनदाट करायचं आहे, दाट. त्याच्यासाठी काय करायचं, तर हे बघा, हे असे शेंडे खुडायचे. म्हणजे हे शेंडे खुडल्यानंतर काय होतं, त्याचे असे जे खालचे दोन पानं आहे ना तिथनं नवीन शूट्स येतात. आता हे रोप रोप म्हणजे पिशवीत असतानाच मी याचे शेंडे खुडले होते बघा, कारण हे झाड आणून माझ्या जवळजवळ तीन आठवडे एक महिना झालेला आहे आणि त्याच्या नवीन ह्या फुटी पण आलेल्या आहेत बघा. तर आता ह्या ज्या नवीन फुटी येतात ना त्याचे परत तुम्हाला हे शेंडे खुडायचे. अशा जेवढ्या जेवढ्या नवीन जशा नवीन फुटी येतील ना त्याच्यावर जेव्हा चार पानं येतात ना तर वरचे दोन पानं आपण खुडून टाकायचे. म्हणजे खाली जे दोन पानं राहतात ना तिथनं परत दोन फांद्या निघतील, म्हणजे एका फांदीचे दोन, दोनाचे चार, अशी या फांद्यांची संख्या वाढत जाणार आणि जेवढ्या फांद्या जास्त येणार तेवढेच त्याच्यावर फुलं पण जास्त येणार. तर पारिजातकाची ओळख म्हणजे याचे पानं. याचे पानं बघा असे खरखरीत असतात, असं हाताला ना मऊ नाही लागत. आपण इतर झाडांचे पानं बघा असा स्पर्श केला ना त्याला का असं सॉफ्ट असतात ते पानं, मऊ असतात, पण ह्याचे पानं खरखरीत असतात. असा चरचर आवाज पण येतो बघा त्याचं पान जर तुम्ही चोळलं ना. पण हे झाडं इतके बहुगुणी पानं आहेत त्याचे ना, समजा तुमचे गुडघे दुखी असो, सायटिका असो, कोणाला सर्दी खोकला झालं, याच ताप आलेला असो, सर्दी खोकल्याचा जो ताप असतो ना त्याच्यावर तर अगदी रामबाण. याचे चार पाच पानांचा घेऊन त्याचे काढा करायचा, त्यात इतर पण वस्तू, त्याचा आपण वेगळा व्हिडिओ बनवतो कसं करायचं वगैरे. तर अशा प्रकारे हे इतकं उपयोगी झाड आपल्या प्रत्येकाच्या अंगणामध्ये पाहिलंच पाहिजेच पाहिजे. आणि एकदा हे झाड लावलं ना की पन्नास साठ वर्ष तुम्हाला काही भीती नाही बघायची, जर जमिनीमध्ये असेल तर अगदी अगदी मरत नाही बघा लवकर. फक्त पाणी घालताना त्याची कुंडीमध्ये असेल ना तर पाण्याची थोडीशी काळजी घ्यायची. माती जेव्हा त्याची सुकल ना तेव्हा त्याला पाणी घालायची, खूप पाणी नाही घालत राहायचं. असे हे श्रीकृष्णाला अतिशय प्रिय असणारे पारिजातकाचे झाड जर तुमच्याकडे नसेल ना तर पावसाळा संपण्यापूर्वी याचं रोप आणून तुम्ही हे तुमच्या बागेमध्ये नक्की लावा आणि त्याची जर योग्य काळजी तुम्ही घेतली ना तर हे झाड तुमचं कधी मरणार पण नाही. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा नक्की. आणि तुम्ही व्हिडिओ व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिला त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Happy gardening.